धारदार तलवार बाळगणारे आरोपी जेरबंद; मध्यवर्ती गुन्हे शाखेची कामगिरी. मध्यवर्ती गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करीत असताना पोलीस अंमलदार प्रजित ठाकूर यांना गोपनीय माहिती मिळाली की बरकत कॉर्नर हॉटेल समोर संशयित व्यक्ती त्याच्या कब्जात शस्त्र बाळगून फिरत आहे. अशी बातमी मिळाल्यावरून नमूद ठिकाणी सापळा लावून मिळालेल्या बातमीप्रमाणे खात्री केली असता सदर ठिकाणी दोन इसम दिलेल्या वर्णनावरून मिळून आले. स्टाफने त्यांना जागीच पकडलं. त्यांचे नावगाव विचारलं असता त्यांची त्यांनी नावे राकेश रमेश थोरात, राहणार शिरपूर, जिल्हा धुळे व गौतम मंगल सिंग खैरनार, राहणार नंदुरबार असं सांगितलं. त्याच्याकडील स्कॉर्पिओ वाहनाची झडती घेतली असता धारदार टोकदार स्टीलची तलवार, लोखंडी धारदार चॉपर मिळून आल्याने शस्त्र व स्कॉर्पिओ वाहन एकूण किंमत पंधरा लाख सात हजार जप्त करण्यात आली आहे. सदर आरोपींविरुद्ध पोलीस हवालदार वाहक समीर चंद्र मोरे यांनी भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक दोन हजार पंचवीस व महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे मुंबई नाका पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन गुन्हा दाखल करून कार्यवाही केली असून आरोपितास पुढील कारवाईकामी मुंबई नाका पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलं. पोलीस कॉन्स्टेबल प्रजित ठाकूर आणि पोलीस हवालदार समीरचंद्र मोरे यांच्या गुप्त बातमीवरून सहाय्यक फौजदार शेरखान पठाण, एपीआय प्रवीण माळी, विश्वास चव्हाण आणि कर्मवीर योगेश परदेशी सर्वांनी स्तुत्य कामगिरी केली आहे. सर्वांचे खूप खूप अभिनंदन.